घरात छोटंसं बाळ असलं की घरातील कामे पटकन उरकतच नाही. तर मी माझ्या बाळाला नादी लावून सर्व कामे पटापटा करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी हातरुणाच्या घड्या घालून घेतल्या आहे. घरातील छोटे मोठे वस्तू ठेवले आहे. उशी ते मी कबडमध्ये ठेवलेले आहेत. तर पडदा व्यवस्थित करून माझं बाळ मध्ये मध्ये कसं करते बघू शकता तुम्ही. तर द दिवाबत्ता करून घेतली. बघा आमचा घट कसा प्रकारे उगवला आहे आणि हे माझ्या बाळाची बघा मस्ती कशी चालू आहे. त्याला काही ना काही खेळायचंच असतं त्याचा खेळ. आणि हे पाऊस तर थांबायचं नावच घेत नाही कसलंच. तर माझ्या बाळाची माझी मस्ती कशी चालू आहे बघा तुम्ही. तर आणि त्याला जायचं होतं बाहेर त्याला, आणि ते शेजारच्या काकू आल्या ते घेत नव्हत्या म्हणून त्यांना कसा करतो तो बघा. आणि बाहेर जाण्यासाठी नाटके बघा त्याचे कसे चालू आहेत. पाऊस तर थांबतच नाही, त्याला कसे पाठवायचे. हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. बाय. माझं बाळ कसं बाय करत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.